आणि आंदोलनात सहभागी व्हायला सुरू होणं एकाच वेळी. त्याही अगोदर शाळेत असताना असा विचार कधी मनात आला नव्हता. शाळेत असताना वाटलं होतं की मास्तर वगैरे व्हावं, पण ते होण्यापेक्षा हे असं सामाजिक कार्यात सहभागी होणं सोपं म्हणून मी इकडे वळलो. तर नंतर लक्षात आलं की हे तर फारच अवघड आहे, जोखीमचं काम. त्यात आपलं नेमकं काय करतो हे लोकांना जाऊ द्या, घरातल्यांनासुद्धा कळतच नाही. काहीजण तर याला सामाजिक उपद्व्याप म्हणतात. असो, पण <clears throat> अजूनही माझ्या आयुष्याची घडी बसली नाही. ती पटकन बसायला हवी असं माझ्या आईला वाटत. आणि घडी बसणं म्हणजे नेमकं काय असं विचारल्यावर कळलं की माझं लग्न झालं की आपोआप घडी बसेल. आता लग्न हा काय विनोदी प्रकार आहे हे मला कळलं नाही, कारण आपल्याकडे ज्यांना एकमेकांशी लग्न करायची आहेत त्यांना करू दिली जात नाही आणि मुलगी दाखवण्याचा काही तरी भंकस कार्यक्रम करून लग्न ठरवली जातात. ही काय फालतूगिरी आहे? किती नकली जगतात ही माणसं. म्हणजे मी हे बोलतोय किंवा लिहितोय कारण मी प्रेमात वगैरे पडलो असेन असं वाटत असेल तर तो विचार मनातून डिलीट करा, कारण तसं काही नाही. म्हणजे कधी प्रेमात पडण्याचा विचारात देखील पडलो नाही. म्हणजे कॉलेजमध्ये असताना एक मुलगी पडली होती प्रेमात, फारच जाड आणि शरीराने बेढप. आपण शहरातून गावी जाताना एखाद्या गोणीत भांडी भरल्यावर गोणीचा जसा आकार होईल तसा तिच्या शरीराचा आकार. तर मला वाटलं कुणीतरी मित्राने मला फसवण्यासाठी डाव रचला असावा म्हणून मग 3 दिवस तिच्यावर पाळत ठेवली. पण कॉलेजच्या वेळात अथवा ती क्लासवरून घरी जाताना कुठेच माझ्या मित्रापैकी कुणीच भेटलं नाही. मला खूप वाईट वाटलं स्वतःचंच. चौथ्या दिवशी ती पुन्हा येऊन विचारू लागली की काय विचार केला आहे. तर मी 3 दिवस तिच्या मागे हेरगिरी करण्यात घालवले. विचार काय करणार, पण तिच्या बाबतीत विचार काय करायचा. मी तिला सॉरी म्हटलं तर ती निघून गेली. नंतर मला कळलं की तिला एक मित्र मैत्रीण कुणीच नाही, म्हणून मग मी त्याच्याशी गट्टी जमवली. मग नंतर अजून कळलं की ती एका बिल्डरची एकुलती एक मुलगी, खूप लाडावलेली, पण आई नसल्याने एकटी पडलेली. असो, शेवटचंच वर्ष असल्याने आमची गट्टी फार काळ टिकली नाही. गेल्या वर्षी वर्तमानपत्रात वाचलं की तिने आत्महत्या केली. तिचा बाप शहरातला नामांकित बिल्डर म्हणून बातमी छापून आली. नाहीतर मला कळलंही नसतं की असं काय झालंय म्हणून. पण ती गेल्याचं मला बिलकुल वाईट वाटलं नाही. म्हणजे इतक्या वर्षांनी हे असं झाल्यामुळं.
असेल कदाचित. पण मग मी तेव्हाच मेली असती तर वाईट वाटलं असतं का तर तेही मला ठरवता येईना. नवलच आहे माझं, इतका कोरडा मी कधी झालो कळलंही नाही मला. आपल्याच बाबतीत घडणारी घटना आपल्यालाच कळू नये. दुर्दैवी गोष्ट आहे ना की. पण मला वाईट वाटलं नाही हे नक्की. मी त्या दिवशी एक मस्त सिनेमा पाहिला आणि पाणीपुरी पण खाल्ली. नंतर काही दिवसांनी कळलं की तिचा बाप पण कुठेसा निघून गेला सगळं काही सोडून. मी त्या मुलीला तेव्हा हो म्हटलं असतं तर सगळं माझं झालं असतं. आता माझ्या बापाला कूळ स्वर्गात पोहोचल्याचा आनंद झाला असता कदाचित. पैसा राहिला की सगळेच नकली होतात. मी असले भयानक विचार करू लागलो.